Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
करमाळा हिल्सवर 51,000 वृक्ष लागवड. महाराष्ट्र शासन उपवन विभाग संगमनेर, संयुक्त वन व्यवस्थापन समिती धांदरफळ बुद्रुक आणि मालपाणी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या अर्थसहाय्याने ग्रामपंचायत धांदरफळ बुद्रुक व ग्रामस्थांच्या लोकसहभागातून दंडकार्य अभियानाअंतर्गत हरित वसुंधरा अभियान सन 2024 राबवण्यात आले. या अभियानाअंतर्गत 51,000 वृक्ष लागवड करण्यात आली. याच अभियानाअंतर्गत खांडेश्वर मंदिर, खांडगाव, करेघाट परिसर, कणकेश्वर डोंगर, पिंपळगाव कॉन्सिरा या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले आहे. संगमनेर येथील मालपाणी उद्योग समूहाचे संचालक कृषी मित्र मनीष भाऊ मालपाणी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. त्यांचे अभिष्ट चिंतनही याच उपक्रमात संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार सुधीरजी तांबे, नगराध्यक्ष दुर्गा तांबे, जयश्रीताई थोरात, जिल्हा परिषद सदस्य आर्यम कातुरे, उद्योजक भाऊसाहेब डेर, उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब देशमाने, मालपाणी परिवाराचे सर्व सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
मालपाणी यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या डोंगरावर वृक्षारोपण करण्याची संकल्पना नामदार थोरात साहेबांनी मांडली आणि वाढदिवसानिमित्त एक मनीष भाऊनी, थोरात साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की आपण व्हिडिओमध्ये पाहाल की मनीष भाऊनी वाढदिवस एक निराळ्या पद्धतीने साजरा करण्याची किमया ह्या महाराष्ट्राला दाखवून दिली आहे. आणि साधारणतः 8-9 वर्षापूर्वी सुधीर हॉटेलच्या पाठीमागचा खांडेश्वर डोंगर हा त्या ठिकाणी वृक्षारोपण झालं, त्याला नाव मल्हारगड दिलं गेलं आणि खूप सुंदर झाडं तिथं लावले गेले. त्यापूर्वी जाणता राजा मैदानाच्या कडेला वृक्षारोपण झालं, मालपाणी नगरमध्ये वृक्षारोपण झालं, सुवर्णनगरमध्ये वृक्षारोपण झालं. त्याचबरोबर खांडगाव येथील कपालेश्वर मंदिराच्या पाठीमागे वन ट्री म्हणून अगदी विस्तीर्ण असा असलेला डोंगर, तिथं वृक्षारोपण झालं. तसंच दंडकारण्य अभियानाअंतर्गत गरे घाटामध्ये वृक्षारोपण झालं. शेजारी असलेल्या अमृतवाहिनी बँकेच्या माध्यमातून शेजारच्या पिंपळगाव कुंजिराचा डोंगरसुद्धा वृक्षारोपणाने आपल्याला जर पाहिलं तर आपल्याला दिसेल का सुंदर असे वृक्ष त्या परिसरामध्ये वाढले गेलेले आहे. मी नेहमी म्हणत होतो मनीष भाऊना की आमच्या धांदरफळला सुद्धा एक सुंदर असा डोंगर आहे, कारेश्वर नावाचा डोंगर आहे आणि त्याच्या बाजूला एक दुसरा एक डोंगर आहे, म्हणून कारेश्वर हिल या नावाने आपण इथं चांगली डेव्हलपमेंट करूया. आणि मनीष भाऊनी आणि मालपाणी ग्रुपच्या सगळ्या परिवाराने हे मान्य केलं आणि सुमारे 1.5 महिन्यापासून आमचे मनीष भाऊंच्या माध्यमातून आणि या ठिकाणी सांगितलं गेलं पाहिजे की जे कोणीही कधीही स्वतःची जाहिरात करत नाही असे आमचे दशरथ वरपे सर, 1.5 महिन्यापासून वरपे सर, मी, आमच्या गावातील सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि गावातील सगळे ग्रामस्थ, करमाळा विभागातील ग्रामस्थ या डोंगराच्या परिसरामध्ये फिरत आहे आणि वरपे सरांच्या माध्यमातून दंडकारण्याचं खूप मोठं काम या तालुक्यामध्ये चालू आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.